आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Shindkheda तालुक्यातील वर्शी येथे मुंबई आग्रा महामार्गावर इंजिनियर सुधाकर बोरसे यांचे स्मृतीस्थळ हे स्मारक उभारण्यात आले आहे. या स्मारकाचे लोकार्पण 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता सरकार साहेब रावल यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे होत्या. माजी सभापती कुसुमताई पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, दोंडाईचा बाजार समितीचे चेअरमन नारायण पाटील, उपसभापती डॉक्टर RG Khairnar, Sachin Dahite, doctor Madhuri Borse, Kamraj Nikam, Virendra Girase, चोपड्याचे नगराध्यक्ष जीवनभाई शांताराम कछवे, देवीदास रामभाऊ बोरसे, ज्योती रामभाऊ बोरसे, डॉक्टर प्रितीश पोपटराव देवरे, डॉक्टर आचल प्रितीश देवरे, सुमित सुधाकर बोरसे, नयना सुमित बोरसे, जितेंद्र सोनवणे, अमित सुधाकर बोरसे, पूजा अमित बोरसे, संकेत दिलीप बोरसे, मोसमी संकेत बोरसे, निशांत देवीदास बोरसे, राधिका निशांत बोरसे, आकाश दिलीप बोरसे, श्रुती आकाश बोरसे, चिरंजीव विपुल देवीदास बोरसे आदींची उपस्थिती होती. इंजिनियर सुधाकर बोरसे यांच्या स्मृतीस्थळाच्या लोकार्पणानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी तब्बल 100 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
साहेबांचं 29 फेब्रुवारी 2020 ज्या दिवशी झालं ते 29 फेब्रुवारी लीप वर्ष असतं. तब्बल 4 वर्षानंतर लीप वर्ष येत असतं आणि त्या चौथं पुण्यस्मरण निमित्त स्मारक व्हावं साहेबांचं, स्मरणात राहावं सर्वांचं आणि आम्हाला दररोज प्रेरणा मिळावी, त्यांच्या सहवासात दररोज राहता यावं म्हणून हे स्मारक आम्ही उभारलं आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार हे सर्वांना उजाळा देत राहतो त्यांचं स्मारक. आणि या स्मारकापासून आपल्याला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि दररोजचं जो आपलं दैनंदिन जीवन आहे तो कसा याच्यात कामात त्याचा जातो हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साहेबांचं होतं की सकाळी उठल्यापासून काम काय करायचं, शिस्तबद्ध कार्यक्रम कसा राबवायचा, याचं प्रेरणा, याचं आज जो बी काही आम्ही आज घडलो आहोत, जे काही आमचं आज अस्तित्व आहे हे सर्व साहेबांचे देणगी आहे. साहेबांमुळे आज आम्ही आज इथं इथवर उभे आहोत. त्यामुळे त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा आम्हाला सतत मिळत राहो त्यासाठी हे स्मृतीस्थळ आम्ही आज उभारलं आहे. त्याचं अनावरण आज मान्यवरांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने सुलवाडे प्रकल्प असेल, वाडी शेवाडी असेल, अमरावती असेल, धुळ्याला पाणी देणारा आजचं अक्कलपाडा असेल, या सर्व प्रकल्प साहेब असतानाच पूर्णत्वात त्यांनी आणलेले आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.